पुणे हे विद्येचं माहेरघर असलं तरी सध्या सरकारसमोर जी मुख्य अडचण आहे ती पुण्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या मादक द्रव्यांच्या पदार्थाची आणि तिथे जी एकूणच कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली आहे, या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत congress चे नेते आणि आमदार ravindra dhangekar. धंगेकर साहेब, मला एक सांगा की ज्या पद्धतीत पुण्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्सचा व्यापार सुरू आहे, तरुण पिढी ड्रग्सच्या आहारी जाते, मुख्यमंत्री कडक पावलं उचलल्याचं सांगतायत, प्रत्यक्षात काय आहे?
ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल तर पब संस्कृती काय हे एका दिवसात आली नाही. ह्याच्यामध्ये वर्षभर मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी सातत्यानं बोलतो की ललित पाटील प्रकरणामध्ये ससूनमध्ये ड्रग्ज विकले जात होते आणि तिथले डीन होते संजय ठाकूर, ह्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक झाली पाहिजे. त्यांना अटक न करता त्यांना परत डीन म्हणून सोलापूरला पाठवलं, म्हणजे हे सरकार त्यांना पाठीशी घालतंय. ज्या अर्थी जर अशा पद्धतीने जर सरकार जर प्रशासनाला जर पाठीशी घालत असेल हे नेते, तर मग जनतेने काय अपेक्षा ठेवायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आज आपण बघितलं तर पब संस्कृती एवढ्या प्रचंड प्रमाणात फोफवली तर स्थानिक नागरिकांनी वर्षानुवर्ष अर्ज देऊन मोर्चे काढून आंदोलन करून कुठेही दाद दिली जात नव्हती. पण आम्ही मग ठरवलं पुणे
नाही, पण मला सांगा, ही पब संस्कृती वाढीस लावणारी ही जी मंडळी आहेत ही कोण आहेत? ज्यांच्याकडे जमिनी विकून पैसे आले ती आहेत, परप्रांतीय आहेत की उडता पंजाब सारखे वेगवेगळ्या भागातून आलेले व्यापारी आहेत, कोण आहेत नेमके?
ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अर्थकारण आहे आणि हे अर्थकारण पोलिसांना आणि राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांना घेतल्याशिवाय हे अर्थकारणामुळं हे सगळे एकत्र येऊन हातात हात घालून हे सगळे व्यवसाय पुण्यामध्ये रोजगारपणे चालत होते. आणि मी वर्षभर आमदार झाल्यानंतर मी सातत्यानं हा विषय मांडतोय, सरकारला जाग येत नाही. आज फक्त लोकप्रिय घोषणा आज मुख्यमंत्र्यांनी दिली की मी बुलडोझर फिरवल, अरे पण बुलडोझर फिरवला तुम्ही सत्तेत इतका वर्ष तुमच्या शहरामध्ये बघा ना काय चाललंय, आता आम्हाला सांगा, आम्ही यादी देतो तुम्हाला. पण ह्याच्यामध्ये लोकप्रिय घोषणा करायची, बोर्ड बॅनर लावायचे, आम्ही काहीतरी करतो, पण तशी परिस्थिती नाही आहे. आज पुणे शहरामध्ये विद्येचं माहेरघर आहे, लाखो विद्यार्थी तिथे शिकायला येतात, भारतात येतात, भारताच्या बाहेर येतात आणि पुणे शहराचं नाव ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली, छत्रपती शिवाजी महाराज असेल, जिजामाता असेल, यांनी ह्या पुणे शहराची सुरुवात केली. इथं मग लोकमान्य टिळक असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्रीबाई फुले असेल, या सगळ्या लोकांचं त्या पुणे शहराला योगदान आहे. आणि या योगदानामध्ये जर पुणे शहराच्या लौकिकीला जर बदनाम करण्याचं काम ह्या पब संस्कृतीने केलं, काळिंबा फासण्याचं काम केलं, ते ह्याची जबाबदारी गृहमंत्र्यांची.
नाही, मला एक सांगा की आता तुम्ही गेली इतकी वर्ष तिथलं समाजकारण पाहताय, राजकारण करताय, तरुणांमध्ये वावरताय, साधारण पुण्यामधली जी संख्या आहे की जी पब्स आहेत किंवा जे असे हायफाय हॉटेल्स आहेत, क्लब्स आहेत, ही किती आहे असं तुमचं स्वतःचं मत आहे? कारण पोलीस काहीतरी वेगळी फसवी आकडेवारी देत आहेत, इथे गृहमंत्री काहीतरी वेगळं सांगतायत, मुख्यमंत्री काहीतरी वेगळं सांगतायत, तुम्ही अस्सल पुणेकर आहात, काय आहे?
ह्याच्या आता त्यांनी घोषणा केली की आम्ही 60-70 पबवर कारवाई केली.
म्हणजे ही कारवाई काय केली तर बेकायदेशीर होते. मग बेकायदेशीर होते तर त्यांना लायसन्स कोणी दिले, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जे लायसन्स देत असेल तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या सगळ्याचा सारासार विचार करता ह्याच्यामध्ये पोलिसांची चूकच आहे ना. आणि मग ती चूक जर पाठीशी घालत असेल, पांघरून घालत असेल तर हे गृहमंत्र्यांना शोभत नाही. गृहमंत्र्यांनी हे आदेश काढले पाहिजे की त्या ज्या बेकायदेशीर पबला तुम्ही परवानगी दिली त्या अधिकाऱ्यांना बोलून त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली पाहिजे. ज्या केसमध्ये दोन दोन FIR लिहिले गेले त्या अधिकाऱ्यांना फक्त निलंबित केले. डॉक्टर अजय तावरेंनी ब्लड सॅम्पल इकडे तिकडे केला आणि त्यांनी घेतलेले 3 लाख रुपये कव्हर करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. मग त्यांना असं बोला की माझं तोंड उघडू नका, मला बोलावं लागेल, म्हणजे मग त्याचं तोंड का उघडून नाही दिलं? मग त्यासाठी काय त्यांनी प्रयत्न केले? म्हणजे गृहमंत्री यांना सगळ्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात आणि त्यांचे शब्द हे राजकीय शब्द होते. मला त्या सभागृहात त्यांचं उत्तर ऐकताना मनाला स्वतः लाज वाटली की मी यांच्या पुढे बसलोय, कारण आमचं पुन्हा उद्ध्वस्त होतंय आणि इथं राजकीय उत्तर देतात आणि कारवाई कुठली करताना दिसत नाही. म्हणजे ह्या पद्धतीने जर राजकारण करणार असतील तर फक्त महसूल मिळेल, आम्हाला बजेट मिळेल, अंदाजपत्रकात पैसे वाढतील आणि त्यातनं आम्ही लाखो रुपये जनतेच्या नावाखाली खिशात घालू. ही जी संस्कृती त्यांनी थांबवली पाहिजे.
पुण्याच्या पोलीस आयुक्तांची जी एकूणच कामगिरी आहे त्या पोलीस आयुक्तांच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ह्याच्यामध्ये ज्या दिवशी पोलीस आयुक्त या महापुण्यात आले आणि त्यांनी सगळ्या गुन्हेगारांची परेड घेतली, आमच्या पुणेकरांना असं वाटलं की आता हा कोण माणूस भारी आलाय आणि हा माणूस पुण्यात गुन्हेगारी कोयता गँग नष्ट करेल, पण तसं काय नाही. याच्यामध्ये त्यांना जे प्रेशर देणार आहेत त्यांनी त्यांचं प्रेशर थांबवलं पाहिजे आणि पुण्यामध्ये गुन्हेगारी मुळापासून उपटले पाहिजे, चुकीचे धंदे चालले ते उपटले पाहिजे, हे त्यांनी काम केले. पण त्यांना त्याच्यामध्ये काही यश येताना दिसत नाही. शेवटी पुणेकरांना आता कायदा हातात घ्यावा लागेल. जे अशा पद्धतीने गुन्हे करत असतील, अशा पद्धतीने काय करतात त्यांना तिथे जाऊन उत्तरं द्यावी लागतील.
पण तुम्हाला असं वाटतं की जे एरवी सांस्कृतिक शहर समजलं जाणारं पुणे हे आत्ता अजून आपल्या संवेदना कायम राखून आहे असं तुम्हाला स्वतःला वाटतं, एक पुणेकर म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून? कारण ज्या ज्या वेळेला अशा स्वरूपाच्या समस्या उभ्या राहतात त्यावेळेला लोकांनी आपल्या संवेदनक्षमतेची प्रचिती दाखवणं गरजेचं असतं. पुण्यामध्ये ते आता खूपच कमी प्रमाणात होताना दिसतं.
नाही, याच्यामध्ये तुमचं उत्तर एकदम बरोबर आहे, प्रश्न बरोबर आहे. याच्यामध्ये पुणेकरांनी रस्त्यावर यावं लागेल आणि पुणेकरांनी रस्त्यावर कायदा हातात घ्यावाच लागेल. जर कायदा हातात नाही घेतला तर आमच्या पुण्याच्या वैभवाला वैभव भर टाकण्याची, वैभव कमी करण्याची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला रस्त्यावर उत्तर द्यावी लागते.
हे आहेत ravindra dhangekar. त्यांच्या म्हणण्यानुसार आता कोणताही पोलीस अधिकारी किंवा कोणताही नेता हा पुणेकरांच्या कोणत्याच गोष्टीला जोपर्यंत ते रस्त्यावर उतरणार नाहीत तोपर्यंत न्याय देऊ शकणार नाही.
पुण्याला किंवा पुण्याचं जे सांस्कृतिक शहर हा जे काय बिरुद आहे ते टिकवण्यासाठी किंवा विद्येचं माहेरघर असलेलं हे बिरुद टिकवण्यासाठी पुणेकरांना स्वतः जागरूकतेनं, संवेदनशीलतेनं रस्त्यावर उतरावं लागेल. हाच आता एक पर्याय पुणेकरांसमोर राहिलेला आहे. अन्यथा पब संस्कृती ही पुण्यासारख्या एका सुंदर शहराला गिळून टाकेल अशी भीती ही धंगेकरांच्या बरोबरच्या या संभाषणातून आपल्या लक्षात येत आहे. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.